मोठे साहेब आहेत, खासदार साहेब आहेत म्हणले आणखी काय पाहिजे आपल्याला? हा? आले ना आपल्याला वाचवायला, काय संकटात आपल्याला धीर द्यायला. हा.
संकटात पाठीशी उभा राहिला, गरिबांच्या पायी उभा जन्म.
लंके साहेब आलेत, लंके साहेब. हा, बोला त्यांना एक शब्द. हा.
हॅलो, तुम्ही कडेला आले का?
तो खाता वर हात का, वर हात करा.
संकटात पाठीशी
हा, हाता वर हात तो
हा, हात वर करा तुम्ही.
उभा राहिला, गरिबांच्या पायी उभा
आता एक दहा मिनिटात येतील ते लोक, तुम्हाला सगळ्यांना सुखरूप पोहोचवतील. पोर महिला सगळे घेऊन थांबा तिथं कडेला.
देव
किती किती जण आहेत सगळे? किती जण आहेत?
देव पाहिला माणसाच्या रूपामंदी देव पाहिला.
हां, चालेल चालेल.
देव पाहिला मी आज देव पाहिला.
तूच पाठीराखा अन तूच आमचा वाली, जनतेचा खरा तो आधार जाहला. देव पाहिला मी आज देव पाहिला, माणसाच्या रूपामंदी देव पाहिला. देव पाहिला मी आज देव पाहिला, माणसाच्या रूपामंदी देव पाहिला.
जगाने ही साथ सोडली तू धावला, तूच सखा तूच बाप बंधू झाला. अंधारल्या राती जसा दिवा घावला.
देव पाहिला मी आज देव पाहिला, माणसाच्या रूपामंदी देव पाहिला. देव पाहिला मी आज देव पाहिला.